असं म्हटलं जातं की प्रत्येक चोर जो आहे तो साधारणतः पोलिसांच्या दहा पावलं पुढे असतो, पण ही दहा पावलं संपल्यानंतर त्यांना जे पोलीस भेटतात ते पोलीस घडवण्याचं काम जे आहे ते पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा इथं घडलं जातं. हे पोलीस कसे घडवले जातात, नक्की ही प्रक्रिया कशी आहे, चला तर जाणून घेऊया आज या प्रशिक्षण केंद्रामधनं. आज आपण भेट देणार आहोत खंडाळा येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राला. चला तर मग. नमस्कार, स्वागत करूया स्मार्तना पाटील यांचं. नमस्कार, स्वागत आहे मॅक्स वुमेन मध्ये. प्रशिक्षण केंद्र म्हटलं, अगदी कुठलंही प्रशिक्षण केंद्र असलं तरी त्याची एक वेगळा फ्लेवर असतो, एक वेगळी मजा असते. तुम्ही आता या प्रशिक्षण केंद्राचा आणि जेही देशा पातळीवर गाजलेलं हे प्रशिक्षण केंद्र आहे त्याच्या तुम्ही प्राचार्य आहे. आता कसं वाटतंय प्राचार्य पद मिळाल्यानंतर?
ॲक्च्युली तसा खूपच चांगला एक्सपिरियन्स आहे इथं, कारण ज्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांबरोबर आपण काम करतो त्यांच्याबरोबर त्यांना इथं प्रशिक्षित करणं म्हणजे आपला स्टाफ आपण ट्रेन करून नेणं याच्यासारखी दुसरी कुठली चांगली गोष्ट नाही आहे. आणि इथून जो पण ट्रेन घेऊन ट्रेनिंग घेऊन जो बाहेर पडतो जो जवळपास वय पस्तीस वर्ष सर्व्हिसमध्ये मॅक्झिमम लोकं राहतातच आणि त्या पस्तीस वर्षासाठी या समाजाला संरक्षण करणारी व्यक्ती आपण घडवतो ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. ती घडतानाच इथून प्रॉपर घडून गेली तर समाजही तेवढा सुरक्षित राहू शकतो, लोकही तेवढे हे राहतात आणि भविष्यात रिटायर्ड होऊन आम्ही त्या समाजाचा पार्ट बनणार असतो. त्यावेळेला आपला समाज आपणच सुरक्षित करण्याची जी काही एक चांगली जबाबदारी आपल्यावरती येते ह्या ट्रेनिंग किंवा ह्या प्रशिक्षित कर्मचाऱ्यांना करताना, तर एक अभिमानाची गोष्ट आहे फार मोठी.
Maharashtra त खरं तर सगळ्यात अधिक महिला पोलीस आहेत संख्येने आणि त्या इथनं शिकून जातात असं म्हणायला हरकत नाही. एकंदरीतच या प्रशिक्षण केंद्राची प्रोसेस काय असते, इथे आपण काय काय पद्धतीच्या फॅसिलिटी देतो आणि याची निवड कशी होते, हे तर म्हणजे अख्ख्या Maharashtra ला त्याची डोळेच लावून असतात ते त्या या सगळ्या प्रोसेसकडे. आणि इथे आल्यानंतर त्यांचं प्रशिक्षण हे कशा पद्धतीनं घडवलं जातं?
ॲक्च्युली या बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती गोष्टी आहेत, परंतु ह्या पोलीस प्रशिक्षण केंद्राची स्थापना ही दोन मे एकोणीसशे बासष्टला झाली आहे आणि याच्यामधून आत्तापर्यंत त्रेसष्ट पुरुष आणि एकोणचाळीस महिला अशा एकशे दोन बॅचेस इथं इथं आतापर्यंत बाहेर पडलेले आहेत. आणि सध्या इथं महिलांचं जास्त प्रशिक्षण होतं, महिला कॉन्स्टेबलांचं, की ज्या की बारावीपासून अगदी मास्टरपर्यंत अशा कुठल्याही एज्युकेशनल लेवलच्या असतात. परंतु आणि वयाच्या माना वयाचंही वयोगट बघितला तर तो अठरा ते जो काही असेल तिथंपर्यंत असतो. अनुकंपाच्याही काही लेडीज असतात की ज्यांच्या या डिपार्टमेंटमध्ये असताना वडील असतो, पती असतो, हे एक्सपायर झालेले असतात, त्यांना पण रिहॅबिलिट करणं करणं गरजेचं असतं. अशाही महिला इथं असतात. असं एकूणच वेगवेगळ्या वयाच्या, वेगवेगळ्या एज्युकेशनल लेवलच्या महिला इथं ट्रेनिंगला असतात आणि त्या सगळ्यांना अंतर्बाह्य, बाह्यवर्ग या दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. ज्याच्यामध्ये अंतर्वर्गामध्ये बी एन एस भारतीय संहिताचे हे आहेत, त्याचबरोबर इमोशनल इंटेलिजन्स आहे की ज्याच्यामुळे त्यांना इमोशनली स्ट्रॉंग बनवून पाठवलं जातं किंवा बाहेरच्या परिस्थिती हँडल करण्याच्या दृष्टीनं सगळ्या कायद्यांचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. आणि बाह्य वर्गामध्ये त्यांचं फिजिकल ट्रेनिंग असतं, कवायत असते, ड्रिल असते, त्याचबरोबर फिजिकल एक्झरसाईज असतं. ह्या सगळ्या गोष्टी बाह्य वर्गामध्ये त्यांना दिल्या जातात की ज्यामुळे ते मेंटली स्ट्रॉंग बनतात इथे या सगळ्या प्रशिक्षण केंद्रातून जाताना. आणि एकूणच महाराष्ट्राची जी पहिली महिलांची पोलिसांची जी फळी आहे ती तयार करण्याचं काम ह्या प्रशिक्षण केंद्रामध्ये केलं जातं. इथं मोठ्या प्रमाणावरती लायब्ररी पुस्तकांची सोय आहे, त्याच्यामध्ये ई लायब्ररी पण आम्ही आता त्यांना अरेंज करून देत आहोत. इथं करमणुकीच्या सगळ्या साधनांमध्ये खेळांचं ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे खेळ त्यांच्याकडून खेळून घेतले जातात. त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम इथं अरेंज केले जातात. Then बाहेरचे काही वक्ते आणले जातात की ज्यांच्याकडून त्यांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवरती किंवा इतर त्यांचा मानसिक लेवलची त्यांची प प्रगती व्हावी, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण एकूणच अतिशय चांगल्या प्रकारे खंबीर नेतृत्व Maharashtra पोलीसमध्ये तयार करण्याचं काम इथं केलं जातं.
Maharashtra पोलीस आपण जरी म्हटलं तरी या मुलींची ही फेस जी आहे ती बऱ्यापैकी ग्रामीण भागातून येणाऱ्या महिला असतात, मुली असतात आपण म्हणूया खरं तर. त्या जेव्हा इथे येतात, इथून त्या ट्रेनिंग घेऊन मग पुन्हा महाराष्ट्र त्यांना संरक्षित करायचा असतो, या पद्धतीची ही सिस्टीम आहे. त्याच्यातला हा केंद्रबिंदू जो आहे हा पी टी सी आहे. इथे या त्यांना काय म्हणता येईल, खंबीर बनवण्याचं काम केलं जातं. पण जेव्हा त्या येतात तेव्हा त्यांची मानसिक परिस्थिती काय असते आणि आपण त्याच्यावर नक्की कसं काम करतो?
ॲक्च्युली हा या सगळ्यांच्या जीवनातला एक मोठा टर्निंग पॉईंट असतो, कारण ज्या वेळेला येतात त्यावेळेला एक कॉमन पीपल म्हणून ते आलेले असतात. त्यावेळेला त्यांची पार्श्वभूमी, प्रत्येकाची बॅकग्राऊंड ही वेगळी असते, कौटुंबिक कुणाची परिस्थिती खराब असते, कुणी कुणाचा वेगळा काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतात. अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून पार्श्वभूमीमधून आलेल्या ह्या मुली असतात आणि ह्यांना तयार करण्याचं काम इथं तयार केलं जातं. म्हणजे जसं एखाद्या खडकामधून मूर्ती घडवण्याचं काम केलं जातं त्या पद्धतीने इथं या सगळ्या येतात किंवा इथं जे पण ट्रेनिंगला येतात ऑफिसर्स असो किंवा मुली असो, ह्या सगळ्यांच्यामधून एक चांगलं शिल्प तयार करण्याचं काम, एक चांगलं पोलीस तयार करण्याचं काम इथं केलं जातं. त्यासाठी त्यांना कायद्याचं ज्ञान दिलं जातं, त्यांच्या त्याच्यासाठी त्यांना फिजिकली ट्रेनिंग देऊन खंबीर बनवलं जातं. म्हणजे बऱ्याच वेळेला बाहेर मी बोलतानाही ही गोष्ट वापरते की माझा पोलीस हा देवाचं काम करतो.
That means ज्यावेळेला रस्त्यावर ॲक्सिडेंट होतो त्यावेळेला तुमचा कुणी नातेवाईक, कुणी मित्र, कुणीच तुमच्याबरोबर नसतो, पण एकमेव पोलीस असतो की जो तुम्हाला उचलून तुमचे प्राण वाचवण्यासाठी धडपडत असतो. अशा अशी मानसिकता घडवायचं काम ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये केलं जातं. किंवा तुम्ही कधीही बघाल बाहेरच्या ह्याच्यामध्ये जर एखादी मोठी आग लागली असली, बॉम्बस्फोट झाला असला, एखादा मोठा प्रसंग घडला असला, त्यावेळेला सगळी लोकं त्या ठिकाणापासून किंवा त्या सीनपासून दूर पळत असतात. सेम टाइम पोलीस त्या बाजूला पळत असतो, म्हणजे त्यालाही फॅमिली असतो, त्यालाही सगळ्या गोष्टी असतात. पण ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये त्याची मानसिकता अशी तयार केलेली असते की संकटाला घाबरून तो पळत नसतो, संकटाला दूर करण्यासाठी संकटाच्या साईडला तो पळत असतो, संकटाच्या जवळ तो जात असतो, कारण ते दूर करून ह्या सगळ्या पब्लिकला सेफ करणं हे त्याचं कर्तव्य आहे. आणि ही एक मानसिकता जी आहे ती या ट्रेनिंग सेंटरमध्ये तयार केली जाते.
आपण बघतोय की महिलांची संख्या पोलीसमध्ये जरी जास्त असली तरी इन्व्हेस्टिगेशन्स असतील किंवा इतर महत्त्वाची पदं जी आहेत ती त्यामध्ये किंवा क्राईम ब्रांचमध्येही फार महिला संख्येनं येताना दिसत नाहीत. याचं वेगळं काही कारण आहे का?
अ, नाही, असं काही नाहीये. बऱ्यापैकी आता हे महिलांची संख्या डिपार्टमेंटमध्ये एवढी झालेली आहे की आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये पण त्या बऱ्याचपैकी इन्व्हॉल्व असतात. पोलीस स्टेशन लेवलला तुम्ही बघाल तर महिलांचे गुन्हे तर मोस्टली सगळ्या महिलाच हँडल करतात. तिथं मोस्टली पुरुष अधिकाऱ्यांकडे नसतात. पण त्यामुळं जेवढं मला वाटत नाही की अशी त्यांची संख्या कुठं कमी आहे. मग भली क्राईम ब्रँच असो किंवा पोलीस स्टेशन लेवलला असो, मोठ्या प्रमाणावरती महिला आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये, क्राईम डिटेक्शनमध्ये आणि सगळीकडेच आहेत ॲक्च्युली सगळीकडे. कारण समाजामध्ये महिला हा घटक पण एक आहे आणि त्या घटकाच्या प्रोटेक्शनसाठी जास्त कन्व्हिनियन्स पडतं ज्यावेळेला महिला पोलीस ऑफिसर असते किंवा महिला कर्मचारी असते, त्या दृष्टीनं ती त्यांना तिथं द्यावं, म्हणजे ते कामं त्यांच्याकडे दिलीच जातात.
एकंदरीत आपण बघतोय की आत्ता सध्याच्या युगामध्ये क्राईमचं प्रमाणही आणि पद्धतही बदलतीये. म्हणजे सायबर फ्रॉड्स असतील, डिजिटल अरेस्ट सारखे नवनवीन काहीतरी क्राईम सीन्स तयार होत आहेत, नवनवीन क्राईमच्या पद्धती तयार होत आहेत. अशामध्ये या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी म्हणून आपण आपल्या मॉड्यूल्समध्ये काही वेगळा बदल केलाय का आणि काय केलाय तो?
या ऑफकोर्स, म्हणजे बदल असं नाही आहे, ऑलरेडी मॉड्यूलमध्ये ह्या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. सायबरच्या गुन्ह्यांच्या संदर्भानं माहिती दिली जाते, सायबरची बेसिक माहिती त्यांना दिली जाते. त्याचबरोबर मुलींना संगणकाचं प्रशिक्षणही इथं दिलं जातं आणि वेगवेगळे बाहेरचे सायबर तज्ज्ञ आणून त्यांच्याकडूनही यांना इथं मोठ्या प्रमाणावरती ह्याचं प्रशिक्षण दिलं जातं. कारण आता हा एक मोठा भाग बनलेला आहे पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा की मोस्टली इन्व्हेस्टिगेशनचा बऱ्याचशा गोष्टी ह्या सायबर किंवा मोबाईल डिपेंडंट आहेत किंवा कम्प्युटरशी संलग्न आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आम्हाला त्यांना ट्रेन करूनच पाठवावं लागतं.
ट्रेनिंगमध्ये आल्यानंतर शारीरिक स्थिती हा एक खूप मोठा विषय आहे खरं तर, की फिटनेस असायलाच हवा. पण मुलींमध्ये इनिशियल स्टेजमध्ये बरीचशी विटॅमिन्सची कमतरता असणं, फिटनेस नसणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत. तर हे दूर करण्यासाठी म्हणजे कम्पेअरिंग टू पुरुष, म्हणजे पुरुषांमध्ये तसं विटॅमिन्सचं प्रमाण हे खूप चांगलं असतं, पण मुलींमध्ये कमी असतं. याच्यासाठी आपण काही विशेष प्रयत्न करतो का मुलींवर?
या इथं ज्यावेळेला प्रशिक्षणार्थी येतात त्यावेळेला आम्ही त्यांची पहिला सुरुवातीलाच टेस्ट केले जाते. सगळ्या टेस्टिंग टेस्ट फिजिकल टेस्ट असतात त्या केल्या जातात. त्यांच्यामध्ये कुठल्या गोष्टी कमी असतात तर तसं आमचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, आमचे डॉक्टर आहेत, ते त्यांना त्या दृष्टीने विटॅमिन्स वगैरे ह्या गोष्टी कुणाला काय घेतल्या पाहिजेत ह्या गोष्टीचं ते मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर आमच्या डी जी ऑफिसकडूनच त्यांचा न्यूट्रिशनचा एक चार्ट आलेला आहे जो सगळ्या प्रशिक्षण केंद्रांना दिलेला आहे. त्या पद्धतीनेच त्यांना न्यूट्रिशन्स दिले जातात. डेलीच्या त्यांच्या जेवणामध्ये त्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड केल्या जातात. त्यांना एक्स्ट्रा काही न्यूट्रिशन देणं आहे तर तेही त्यांना त्या त्याच्यानुसार दिलं जातं. वेळेनुसार एक ठरलेला चार्ट आहे आमचा, त्या त्यानुसार त्यांना ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. आणि दर महिन्याला आम्ही यांचा बी एम आय करतो की ज्याच्यामुळे त्यांच्या हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली का किंवा काही प्रॉब्लेम क्रिएट झालाय का, ह्या दृष्टीनं आम्ही ह्या गोष्टींचं चेकअप करत असतो. की इथं आमच्याकडे असे दोन तीन भोजनालय आहेत चांगली, अन्नपूर्णा, स्वाद, सुरुची अशी. इथं यांचं जेवण बनतं आणि त्यामध्ये मेस कमिटी केली जाते. त्या कमिटीमध्ये मुली स्वतः इन्क्लूड असतात की ज्यामुळं हा जो सगळा मेसचं जे काम चालतं जेवण बनवण्याचं, याच्यामध्ये माल खरेदी करण्यापासून जेवण मुलींपर्यंत पोहोचेपर्यंत सगळीकडे देखरेख मुलींच्या प्रतिनिधींची असते. आमच्या ऑफिसरची एक टीम असतेच, ऑफिसर पी आय दर्जाचा ऑफिसर असतो त्याच्यावरती. इवन मी स्वतःही या ह्याच्यामधलं जेवण मधून मधून सरप्रायझिंगली व्हिजिट करून स्वतः खाऊनही त्याचा दर्जा पाहते. म्हणजे हे आम्ही कंपल्सरी या गोष्टी करतो. माझे इतर ऑफिसर्स आहेत यांनाही चेकिंगला पाठवलं जातं. अशा प्रकारे एकूणच त्यांचा खाण्यापिण्याच्या सगळ्या गोष्टींचा किंवा त्यांच्या हेल्थच्या दृष्टीनं जे काही आहे, डॉक्टर आहे किंवा जी मेडिकल मदत त्यांना लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची फॅसिलिटी ह्या मुलींची असते इथं आणि ती आमची जबाबदारी असते.
पोलीस म्हणजे खरं तर विक्टीम असतो, जो बळी केलेला असतो. तो बळी केल्यानंतर पहिलं कोणाला व्हिजिट केलं जातं तर पोलिसांना केलं जातं. पण अनेकदा असं बघितलं जातं की इनसेन्सिटिव्हिटी जी आहे ती बऱ्याचदा या पोलिसांकडे दर्शवली जाते. बऱ्याचदा माध्यमांमध्ये अशा पद्धतीचे रिपोर्ट्स पण आलेले आहेत. या सगळ्याबद्दल प्रशिक्षणामध्ये आपण काही खास नियोजन करतो का?
येस, याच्यामध्ये भावनिक प्रज्ञामंत म्हणून हा एक वेगळा सब्जेक्ट आम्ही ठेवलेला आहे, ज्याला इमोशनल कोशंट असं म्हटलं जातं. आणि हा आमच्याकडं कॉन्स्टेब्युलरीपासून अगदी ऑफिसर लेवलपर्यंत सगळ्यांना सगळ्यांच्या ट्रेनिंगमध्ये हा इन्क्लूड केला गेलेला आहे. ज्याच्यामुळे सिच्युएशन कशी आहे, समोरची येणारी व्यक्तीची मानसिकता काय आहे, त्याला आपण रिॲक्ट कसं व्हायचं, किंवा एखादा क्राईम सीन कसा आहे तिथं कसं रिॲक्ट व्हायचं, याच्याबरोबरच ह्या सगळ्यांच्या रिॲक्ट होत असताना स्वतःवरती जो परिणाम होतो पोलिसावरती स्वतःवरती, त्याच्यातून त्यांना स्वतःही कसं बाहेर पडायचं, स्वतःची मानसिक हेल्थ कशी चांगली ठेवायची. कारण आपण म्हणतो तुम्ही स्वतः हॅपी असाल तर दुसऱ्याला आनंद देऊ शकता, तसं पोलीस स्वतः शांत असेल तर येणाऱ्या विक्टीमला शांत करू शकतो, त्याला सपोर्ट देऊ शकतो. तर या दृष्टीनं एक स्पेशल सब्जेक्ट या मॉड्यूलमध्ये इन्क्लूड केलेला आहे, ज्याला भावनिक प्रज्ञावंत असं म्हटलं जातं. एक बुक आहे त्याच्यावरती ते तयार केलं गेलेलं आहे आणि त्याचा त्यांच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड करून वेळोवेळी त्यांना हे केस स्टडीसह हा सब्जेक्ट शिकवला जातो की ही केस झाली किंवा असं लॉ अँड ऑर्डरचं समजा हा मॉब आला तर त्याला कसं हँडल करायचं. That time मॉ मॉबमध्ये मॉबची सायकोलॉजी ही वेगळी असते, त्याच्यामध्ये लोक काही वेळेला वाईटही बोलत असतात, तर त्यावेळेला पोलीस हा शेवटी एक माणूस आहे, त्यालाही त्या वेदना होणार आहेत, त्यालाही ते दुःख होणार आहे, परंतु ते बाजूला सारून समोरच्याची मानसिकता समजून घेऊन त्याला रिॲक्ट कसं करायचं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं प्रशिक्षण आता या मूलभूत प्रशिक्षण केंद्रामध्ये दिलं जातं.
एका बाजूला आपण बघतो की ज्या पद्धतीनं तुम्ही सांगता दंगली असतील किंवा अनेकदा बऱ्याचदा धार्मिक कारणांवरूनही बऱ्याचदा तिथे जमलेला मॉब जो आहे तो व्हायलंट होताना दिसतो, किंवा बऱ्याचदा सासरची आणि माहेरची मंडळी असते ती एकत्र बसली की तिथेही मॉब अगदी पोलीस स्टेशनमध्येही व्हायलंट झालेला आपल्याला दिसून येतो. याच्यासाठी याचे प्रशिक्षण देताना आपण केस स्टडी वाईज देतो की फक्त क्लासरूमचे स्टडी असतो आपल्याकडे?
नाही, याच्यासाठी आम्ही केस स्टडी वाईज देतो, परंतु केस स्टडीसाठी बाहेर न्यायची गरज नसते. याच्यामध्ये आमचे प्रशिक्षण प्रशिक्षक जे असतात हे प्रॉपर स्वतः हे असतात, त्यामुळे ते बारीक सारीक गोष्टी त्याच्यात मुलींचे येणारे क्वेश्चन्स असतात ह्यांना उत्तरं देऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये सगळ्याच केस स्टडीज इन्व्हॉल्व केल्या जातात. म्हणजे एखाद्याचं जसं तू मी म्हटले आता की सासरचे माहेरचे भांडतायत तर तो प्रसंग कसा आहे त्या भावना समजून घेऊन त्याला रिॲक्ट करणं आहे, किंवा मॉब आहे तर मॉबची सायकोलॉजी कशी आहे ते समजून घेऊन त्यांना डील करणं आणि स्वतःला त्या परिस्थितीमध्ये खंबीर ठेवणं. म्हणजे महत्त्वाचं हे आहे की त्यांना इमोशनली दृष्ट्या त्यांना तर पीसफुल करायचंय, पण ते सगळं करत असताना ह्या सगळ्यामध्ये स्वतःची मानसिकता खराब न करता ते सगळं डील करायचं, ह्या पद्धतीनं आमच्याकडे शिक प्रशिक्षण दिलं जातं. आणि त्याचे अतिशय चांगले रिपोर्ट्स इव्हन पोलीस स्टेशन लेवललाही लोकांना चांगला प्रतिसाद मिळतो. बऱ्याच वेळेला आम्हाला ट्विटरवरती किंवा इतर प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ह्या गोष्टींचे फीडबॅकही येतात की तुमच्या ह्या पोलीस स्टेशनला गेलो, इथं आम्हाला अतिशय चांगली ट्रीटमेंट मिळाली किंवा आमचं इथंपर्यंत काम व्यवस्थित केलं गेलं, सगळं व्यवस्थित शेवटपर्यंत पाहिलं गेलं. ह्या सगळ्या गोष्टींचं बऱ्याच वेळेला आम्हाला फीडबॅकही चांगले येतात खूप.
कुठलीही इंडस्ट्री म्हटली तर त्या इंडस्ट्रीला आम्हाला हवी तशी एम्प्लॉयमेंट किंवा तसा माणूस किंवा तसा रोजगार तयार व्हायला हवा असं त्यांचं म्हणणं आहे. खूपशा इंडस्ट्रीमध्ये सध्या असं सुरू आहे की आम्हाला जे हवं ते या मुलांकडे नाही, त्यामुळे त्यांचा रोजगार त्यांना उपलब्ध होत नाही. आता पोलिसांबद्दल म्हणायचं झालं तर याची सिस्टीमच वेगळी आहे, ही काही इंडस्ट्री म्हणून आपण आयडेंटिफाय करत नाही, पण न्याय देण्याचं प्राथमिक काम जे आहे ते बेसिकली इथनं होतं. आता कन्व्हिक्शन रेट आपण जर पाहिला तर तो फार काही वाढलेला आपल्याला दिसून येत नाही. अशा परिस्थितीमध्ये ट्रेनिंग देताना आणि नंतर जेव्हा फील्डवर जाऊन ही लोकं ऍक्ट करतात, वागतात किंवा डील करतात, तर याच्या याच्यामध्ये आपण कन्व्हिक्शन रेट वाढवण्यासाठी म्हणून आपण काही योजना करतो का, किंवा त्याचा याच्या याच्यामध्ये कसा विचार केला जातो?
ॲक्च्युली ट्रेनिंगमध्ये आता बऱ्यापैकी नवीन म्हणजे जसं पी एनना तपासाचे अधिकार मिळालेले आहेत, तर ह्या पी एन लोकांचं एक वेगळं ट्रेनिंग ठेवलं जातं. त्यामध्ये त्यांना तपास कसा करायचा, हा तपास करताना व्यवस्थित कसा करून ह्याच्यामध्ये कन्व्हिक्शन कसं मिळवायचं याचं पूर्ण ट्रेनिंग दिलं जातं. किंवा मुली ज्या असतात ह्या सुरुवातीला बेसिक असतात, ह्यांना त्या तपासाचे अधिकार नसतात, पण त्या क्राईम सीन हँडल करत असतात, डील करत असतात, त्यावेळेला तिथं काय प्रिकॉशन्स घ्यावे लागतात. म्हणजे जसं एम बी एस ही प्रणाली आहे, फिंगरप्रिंट आहे, याची कामं हे लोक करत असतात क्राईम सीनवरती. या सगळ्या गोष्टी मग ह्या प्रॉपरली कशा घेतल्या गेल्या पाहिजेत की ज्या तपास अधिकाऱ्याला कामास येऊ शकतात, ह्या दृष्टीनं हे जे आहे हे बेसिक ट्रेनिंग आम्ही इथं देत असतो त्यांना. आणि ज्या वेळेला तपासाचे अधिकार मिळतात, असेही कॉन्स्टेबलरी आमच्याकडे येते की त्यांना आता तपासाचे अधिकार मिळालेले आहेत आणि आता त्यांचं ट्रेनिंग करायचं आहे. तर त्या दृष्टीनंही त्यावेळेला ते जेव्हा येतात त्यावेळेला इन्व्हेस्टिगेशनच्या दृष्टीनं चांगले इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्स बोलवले जातात किंवा इन्व्हेस्टिगेशनचे जे तपास चे जे काही बुक्स आहेत ते इन्क्लूड केले गेलेले आहेत, ज्याच्यातून त्यांना तपास कसा करायचा ह्याचं प्रशिक्षण देऊन मग परत त्यांना तपासाचे अधिकार दिलेले असतात, त्यानुसार त्यांना परत डिपार्टमेंटमध्ये हे केलं जातं.
ही इतक्या सगळ्या ही जी प्रोसेस जी आहे ही बरीचशी विस्तारलेली आपल्याला दिसून येते. पण मधल्या काळामध्ये आपण बघू शकतो की सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हा एक खूप मोठा यांचं प्रमाण वाढलेलं आहे. महिला पोलीसही खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्लुएन्सर म्हणून काम करताना आपल्याला दिसतात, किंवा त्याचा तसा कदाचित हेतू नसेल, पण बरेच महिला पोलीस जे आहेत त्या तिथे आपल्याला सोशल मीडियावर दिसून येतात. याचं काही वेगळं प्रशिक्षण आपण देतो का, किंवा फक्त क्राईम म्हणून नाही तर स्वतःचे प्रोफाईल बिल्डिंग म्हणून याचा आपण काही विचार करतो का प्रशिक्षणामध्ये?
नाही, तसं इन्फ्लुएन्सर म्हणून काम करायची गरजच नाहीये पोलिसांनी. पोलिसांचं कामच आहे की ते त्यांची ड्युटी आहे, त्याच्यासाठी त्यांनी वेगळं इन्फ्लुएन्स करून दाखवा, मीडियावरती दाखवायची त्यांना परवानगी नाही आणि त्यांनी करूही नाही ते. त्यांचं काम करत असताना आपोआप समाज बघत असतो, सोशल मीडिया त्यांना कॅप्चर करत असतो आणि त्याच्यावरून आपोआप पोलीस डिपार्टमेंटचं काम हे समाजापर्यंत पोहोचत असतं. त्यामुळं तसं वेगळं नाहीये, फक्त मीडियाशी डील कसं करायचं हे त्या त्या लेवलच्या ऑफिसरना सांगितलं जातं, त्यांना ते कळवलं जातं आणि ते त्यांचंच काम असतं, कारण ते मीडियाशी डील करत असतात, मीडियाला माहिती देत असतात. कारण आज मीडिया एवढा मोठा झालेला आहे की मीडियाला म्हणजे एवढा व्हास्ट झालेला आहे की मी आणि मीडियाच्या मार्फत समाजाला सगळ्या गोष्टी कळत असतात. ट्रान्सपरन्सी आलेली आहे सगळ्या प्रशासनामध्ये, तर मीडियालाही काही गोष्टी कळणं गरजेचं आहे. परंतु ते ऑफिसर लेवलकडून मोस्टली जा दिल्या जातात, त्याच्यामध्ये मोस्टली कॉन्स्टेब्युलरीचा प्रश्न येत नाही. त्यामुळे तेवढं त्यांना नाही, फक्त हां लोकांशी डील कसं करायचं किंवा मीडियाशी वागायचं कसं ह्या संदर्भानं जरूर त्यांना गायडन्स दिलं जातं.
आपण बघू शकतो की माध्यमांमध्ये पोलिसांचं चित्र जे आहे ते थोड्या वेगळ्या पद्धतीनं रंगवलेलं जातं. अगदी महिला पोलीस, आणि खास करून मी फक्त पोलीस नाही म्हणणार, महिला पोलीस म्हणून चंद्रमुखी असेल किंवा काही सिरियल्समध्ये स्पेसिफिकली ते कॅरेक्टर रजिस्टर्स केले जातात आणि त्यातून कॉमेडी जनरेट केली जाते. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, ॲक्च्युली पोलीस हा या समाजातील एक रिस्पेक्टफुल घटक आहे आणि त्याचा रिस्पेक्ट किंवा रिस्पेक्टयुक्त भीतीही त्याच्याबद्दल राहिलीच पाहिजे. त्याशिवाय समाजातले जे वाईट घटक असतात, क्रिमिनल घटक असतात, यांना यांच्यावरती प्रेशर राहणार नाही आणि ते शांतपणे राहणार नाहीत या समाजामध्ये. मग थोडंसं अशा गोष्टी ह्या टाळल्या गेल्या पाहिजेत. पोलीस हा तुमच्यासारखाच आहे, तुमच्यात मिसळून काम करणारा आहे, परंतु पोलिसाचा जो एक रिस्पेक्ट आहे तो जर नाही समाजानं मानला तर समाजा मानला तर समाजामधली ती जी त्याच्याबद्दलची जी एक आदरयुक्त भीती आहे की बाबा तुम्ही वाईट केलं तर पोलीस तुम्हाला सोडणार नाही, एक्सक्यूज करणार नाही, ही कुठंतरी कमी होऊ शकते आणि ती कमी नाही झाली पाहिजे, तरच हा समाज सशक्त राहू शकतो. आणि याच्यामधले जे क्रिमिनल घटक आहेत त्यांना वचक बसून त्यांना त्यांना जबर बसून ते शांत राहू शकतात किंवा क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज टाळल्या जाऊ शकतात.
अगदीच. खरं तर जेव्हा पोलिसाकडे बघितलं जातं तेव्हा शाळांमध्येही असतील किंवा शाळेच्या नंतरही असेल, मुलं असतील, कॉलेजमधले असतील, या सगळ्यांना पोलीस मला असं वाटतं की फार जवळनं बघायला मिळतो. कारण आपल्या शाळा कॉलेजेसच्या बाहेर टवाळखोर जी उभी असतात आणि त्यांचे जे कॅम्पेन्स ज्या पद्धतीनं सुरू असतात ते सगळ्याच मला असं वाटतं शहरातनं आणि खास करून Maharashtra तनं आपल्याला कॉलेजेसच्या बाहेर बघायला दिसून येतात. या पुढे जाऊन एक मला असं एक प्रश्न पडतो की पोलिसांचा जो रिस्पेक्ट आहे तो खरं तर जनतेने ठेवलाच पाहिजे, हे जरी बरोबर असलं तरी मुळात तो रिस्पेक्ट आपण कायम ठेवावा म्हणून पोलिसांमध्ये आपण वेगळ्या काही पद्धतीचे ट्रेनिंगचे अरेंजमेंट करतो का, किंवा प्रशिक्षणामध्ये या सगळ्याबद्दलचा कसा विचार केला जातो?
पोलिसांचं म्हणजे त्या अगोदर त्यांना प्रशिक्षणामध्येच हे दाखवू सांगितलं जातं किंवा त्यांना असं बनवलं जातं की ज्यामुळे त्यांना हे लक्षात येणं गरजेचं आहे की आपण कोण आहोत, आपली रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, या समाजासाठी आपल्याला काय करायचं आहे. आणि ज्यावेळेला एखाद्यावर एखादी रिस्पॉन्सिबिलिटी पडते त्यावेळेला तो त्या जबाबदारीने वागतो. ही मानसिकता जी आहे ही इथूनच तयार होत जाते त्याची, की आपल्याला समाजाचं संरक्षण करायचं आहे. या समाजामध्ये जे दीनदुबळे आहेत किंवा ज्यांना ज्यांच्याशी बाबतीत क्राईम झालेला आहे, गुन्हा झालेला आहे, विक्टीम आहेत, यांना आपल्याला मानसिक आधार द्यायचा आहे आणि त्यांच्यावरचा तो अन्याय दूर करण्यासाठी मदत करायची. ही मानसिकता त्यांची ह्या सगळ्या ट्रेनिंगमध्ये ज्यावेळेला तो हे प्रशिक्षण घेत असतो त्यावेळेला ती केली जाते. म्हणून तर म्हटलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या आम्ही व्यक्तींना बोलवतो ज्यांच्याकडून त्यांना ही माहिती मिळते. डिपार्टमेंटचे लोक म्हणजे एकूणच त्यांच्यावरती जे काही संस्कार असतात पोलीस डिपार्टमेंटमधले लोकांच्यासाठी काय करायचं हे सकाळी उठल्यापासून रात्रीच्या त्यांच्या बेडवरती जाईपर्यंत हे संस्कार त्यांच्यावरती ऑलवेज केले जातात. आणि बाहेर जर तुम्ही बघाल तर फील्डवरती पोलिसांना इथं इथंपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवलं की जसं आता तुम्ही म्हटले की स्कूल, शाळा वगैरे इथं पोलीस दिदी, पोलीस काका अशा प्रकारे तिथंपर्यंत जातात, ते स्कूलमध्ये जातात, मुलांना विचारतात त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत का, मुलींच्या स्कूलमध्ये जातात, त्यांच्या बाबतीत काही वाईट गोष्टी घडत आहेत का, इव्हटिझिंगच्यासाठी पेट्रोलिंग्स असतात, दामिनी पथकं असतात. आणि जेवढं लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि जेवढं त्यांना कामाच्या स्वरूपातून किंवा मोकळेपणानं त्यांना एक म्हणजे भीतीविरहित वातावरण तयार करता येईल याच्या दृष्टीनं प्रयत्न हे बाहेरही केले जातात आणि ते प्रशिक्षण केंद्रातही केले जातात.
महिला पोलिसांबद्दल एक खूप मोठी कंप्लेंट आहे खरं तर, जे आम्ही ग्राउंडवर फिरताना वाचतो की त्या सतत रील्स किंवा सोशल मीडिया बघताना दिसून येतात. अनेकदा सोशल मीडियावर त्याचे फोटोज आणि याबद्दलच्या पोस्टही व्हायरल होताना दिसत आहेत. हे सगळं तुम्ही ॲज अ प्राचार्य म्हणून कसं डील करता?
नाही, इथं तर त्याचा तेवढा प्रश्न येत नाही, कारण इथलं प्रशिक्षणाचं शेड्यूल एवढं टाईट असतं की त्यांना मोबाईल बघायलाही वेळ मिळत नाही ॲक्च्युली. त्यामुळं इथं ते अलाव नाही आहे प्रशिक्षणाच्या दरम्यान ना आंतरवर्गामध्ये आहे ना आउटर आउटडोअरमध्ये या कुठेही ते मोबाईलचा तेवढा प्रश्न येत नाही. संध्याकाळी कधी ते फ्री झाल्यानंतर अगदी संध्याकाळी साडेनऊला त्यांचा साडेनऊपर्यंत त्यांचा अभ्यासही घेतला जातो. म्हणजे क्लासरूममध्ये बसून आम्ही त्यांचा आंतरवर्गाचा अभ्यासही घेतो. ते याच्यासाठी एक म्हणजे आमचा ऑफिसर नेमलेला असतो. याच्यानंतर जेव्हा जातील त्यावेळेला त्या मोबाईलवरती हे करतील. आता फील्डवरती म्हणाल तर ह्या गोष्टी नॅचरल आणि दिसून येतात, तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला आम्ही स्वतः ऑफिसर्स त्यांना त्याच्या बाबतीत पनिशमेंट करत असतो, टोकत असतो, सांगत असतो. इवन आमच्या बंदोबस्ताच्या ब्रीफिंगमध्ये पण ह्या गोष्टी सांगितल्या जातात. त्यामुळे बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतं. डिपेंड्स ऑन की आपण सिच्युएशन कशी हँडल करतोय, कसं त्यांच्यावर सुपरविजन करतोय, ह्याच्यावरती पण ह्या गोष्टी अवलंबून असतात.
स्मार्तना पाटील यांना आम्ही खूप सेन्सिटिव्ह केसेस हँडल करताना पाहिलेलं आहे. काय म्हणता येईल की महिलांचे असतील, मुलींचे असतील, या केसेस बरोबर अनेक महत्त्वाच्या केसेसचं इन्व्हेस्टिगेशनमध्ये तुम्ही होता. इतक्या हाय व्होल्टेज केसेसमध्ये, इतक्या सेन्सिटिव्ह केसेसमध्ये काम केल्यानंतर आता प्राचार्य म्हणून काम करताना हे तुम्हाला कितपत झेपलं, हे कसं ऍडजस्ट केलं तुम्ही?
अ, झेपण्या इतकं अवघड काम नाहीये, कारण हा हे पोलीस डिपार्टमेंटचंच काम आहे, या डिपार्टमेंटलंच काम आहे. आणि मी मगाशी म्हटलं तसं की ही एक अतिशय अतिशय चांगली गोष्ट आहे की ज्या स्टाफला मगाशी जसं तुम्ही म्हणला की इंडस्ट्रीला त्यांचे एम्प्लॉई त्यांच्या पद्धतीप्रमाणे पाहिजे असतात, तर ही इंडस्ट्री नाही आहे, परंतु आमचा जो म्हणजे ॲटलिस्ट इंडस्ट्रीला रिप्लेस करायचे तरी हे असतात, पण आम्हाला जो एक आलेला आहे त्याला घेऊन त्याचे म्हणजे तो रिटायर होईपर्यंत त्याच्याबरोबरच काम करायचं असतं. असा जो आमचा पोलीस आहे किंवा जी महिला पोलीस आहे ती तयार करायचं काम इथं मिळतं. त्यामुळं आपलं काम अजून सोपं करण्याच्या दृष्टीनं किंवा मगाशी म्हटलं तसं आफ्टर रिटायरमेंट त्याच समाजामध्ये मी राहणार असेल तर माझा समाज कसा सुरक्षित करायचा ह्याची संधी मला आत्ताच मिळालेली आहे. त्यामुळे ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे आणि पूर्ण पोलीस फोर्सला प्रशिक्षित करण्याचं, त्यांना घडवण्याचं, जसं कुणीतरी मला घडवलं, आज मी इथं आले त्यावेळेलाही एका प्रशिक्षण केंद्रात घडूनच मी आले आणि आज ही ऑफिसर झाले. मग आज माझी आयडेंटिटी काही असो, एक मोठी म्हणजे चांगली इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर असो, डेअरिंग ऑफिसर असो, पण ही कुणीतरी घडवलेली आहे. तसंच जर इतरांचं आयुष्य घडवायची संधी मला मिळत असेल, इतर पोलिसांचं हे ग त्यांच्यावरती पोलिसिंगचे संस्कार करण्याचे, ह्या पोलीस दलाला एक खंबीर नेतृत्व देण्याची जर संधी मला मिळत असेल तर याच्यापेक्षा दुसरा चांगला जॉब असू शकत नाही.
नुकत्याच आपल्या कार्यकाळामध्ये एक शंभर महिला पोलीस ड्रायव्हर्सची बॅच बाहेर पडली. मला वाटतं इतिहासात हे कदाचित पहिल्यांदाच घडलेलं असावं. या सगळ्याबद्दल जरा सांगाल?
हे महिला म्हणजे आता दिवसेंदिवस महिला सगळीकडे सगळ्याच क्षेत्रामध्ये यायला लागल्या, तशा पोलीस डिपार्टमेंटमध्ये पण आल्या. त्यामुळं ड्रायव्हरचं काम हे सुद्धा महिलांनी करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीनं मग महिला ड्रायव्हरची जी भरती केलेली होती गव्हर्नमेंटनं, तर त्याच्यात त्यांचं जे ट्रेनिंग सेंटर आहे ते फक्त म्हणजे इथंच होऊ शकतं, कारण इथं त्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत. जवळपास सहा महिन्याचं यांचं ट्रेनिंग असतं आणि एक खूप चांगला एक्सपिरियन्स होता. मुलींनी अतिशय चांगली म्हणजे बॅचही खूप छान होती ती डिसिप्लिनच्या बाबतीत सगळ्याच गोष्टीमध्ये. मग त्यांना इथं प्रशिक्षण दिलं गेलं, ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण दिलं गेलं. चालक प्रशिक्षणाकरिता ज्या काही वाहन कंपन्या आहेत, तज्ज्ञांच्या कार्यशाळा आहेत, Maharashtra राज्य परिवहन महामंडळ मध्यवर्ती वर्कशॉप पुणे इथे आहे, त्याचबरोबर ड्रायव्हर ट्रेनिंग आणि रिसर्च पुणे या ठिकाणी त्यांच्या भेटी ॲडजस्ट करून तिथं त्यांना प्रशिक्षण देऊन वगैरे ह्या सगळ्या मुलींना आता तयार केलेलं आहे आणि त्या खूप उत्तम प्रकारे तयार होऊन आता पोलीस दलामध्ये ही महिला ड्रायव्हरांची फळी आता म्हणजे रवानाही झाली, जवळपास ह्याला एक महिना झाला असेल आणि अजूनपर्यंत त्यांचे कामं चांगलेच चालले आहेत. कुठल्याही प्रकारची कंप्लेंट आमच्याकडे आलेली नाही आहे.
अच्छा, म्हणजे आता गेल्यानंतरही आपले स्टुडंट्स नक्की काय करतायत याच्या याच्यावर तुमचा वॉच असतो?
हां, या असतो असतो आणि ठेवावा लागतो, कारण कसे असतात ते फीडबॅक असतात ते आम्हाला पुढच्या प्रशिक्षणासाठी पण गरजेचे असतात की आम्ही दिलेल्या प्रशिक्षणामध्ये काही कमी जास्त ॲड करायचं असेल तर ह्या गोष्टी आमच्यासाठी फार गरजेच्या असतात. त्यामुळे तिथल्या ऑफिसरांशी वगैरे बोलून आम्ही ह्या माहिती घेत राहत असतो.
हे फार महत्त्वाचं आहे. आपण बघू शकतो की इतर ठिकाणी प्रशिक्षण घेणं आणि खंडाळ्याच्या प्रशिक्षण सेंटरमध्ये प्रशिक्षण घेणं याच्यामध्ये बऱ्यापैकी डिफरन्स आहे आणि तो कसा आहे हे आत्ताच स्मार्तना पाटील यांनी आपल्याला सांगितलंय. मला असं वाटतं की स्वप्नांना पंख देण्याचं काम जे आहे ते बेसिकली आपल्याकडे इथे या प्रशिक्षण केंद्रामध्ये होत आहे. याच्या पुढचं व्हिजन तुमचं नक्की काय आहे त्या संदर्भात?
याच्यामध्ये जास्तीत जास्त इम्प्रूव्हमेंट करणं. ॲक्च्युली हे प्रशिक्षण केंद्राला आतापर्यंत तीन वेळा माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर हे एकमेव ट्रेनिंग सेंटर असं असं आहे की ज्याला smart police training A double plus ग्रेडचं प्रमाणपत्र पा मिळालेलं आहे. I S O मानांकित हे ट्रेनिंग सेंटर आहे. त्यामुळे ह्याची ही गरिमा भविष्यातही राखणं आणि इथं आतापर्यंत म्हणजे आपण बोललो ते महिला पोलीस प्रशिक्षणार्थींच्या संदर्भात बोललो, परंतु इथं महाराष्ट्र, गोवा आणि गुजरातचे सी जी एस टीच्या ऑफिसर्सचं पण ट्रेनिंग होत असतं. इथं कस्टमचे ऑफिसर्स येत असतात, इथं एक्साईजच्या ऑफिसरांचं ट्रेनिंग होत असतं. अशा प्रकारे इथं ऑफिसर लेवलचं पण ट्रेनिंग होतं. त्या दृष्टीने ह्या प्रशिक्षण केंद्राचा दर्जा मान ठेवणं आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त इम्प्रूव्हमेंट करून ह्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना कसं अपग्रेड करता येईल, कसं ह्यांच्यातलं नेतृत्व अजून चांगल्या प्रकारे करता येईल, समाजाच्या ज्या गरजा आहेत त्या बघून ह्यांना कसं घडवता येईल, ह्या दृष्टीनंच आमचे प्रयत्न राहतील.
अगदीच अधिकाधिक सशक्त महिला पोलीस जेव्हा रस्त्यावर उतरतील तेव्हा महिलांनाही सुरक्षितता जी आहे ती फील होईल. आपण आशा व्यक्त करूया की स्मार्तना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक मुली या सशक्त होऊन पोलीस बनतील. त्यांच्या स्वप्नांना तर पंख मिळतीलच मिळतील, पण इतर मुलींच्या स्वप्नांनाही बळ देण्याचं काम जे आहे ते या मुली करतील. Smartana, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली.
Thank you.
Thank you.